हा विराज संतोष भाऊंचा मुलगा, या विराजकड तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी, त्यांच्या बहुतेक भावांनी मला फोटो दाखवला. ज्या पद्धतीने, ज्या क्रूर पद्धतीने त्यांना मारलं गेलं, हत्या केली, या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघवलं नाही, मला पावलं नाही ते. मी गहिरून गेलो. हे महाराष्ट्र आहे, हे शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का? काय आपला अधिकार होतो? हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का? ही दहशत म्हणजे ज्या पद्धतीने, ज्या क्रूर पद्धतीने आणि त्याच्यावर आजही निर्णय होत नाही, हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे. मी जास्त काही बोलणार नाही आज, मी मुद्देशीर बोलणार आहे. आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडळींना भेटलो, बोललो, त्याची चर्चा केली, अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं, आणि त्यावेळी एकच निर्णय मी घेतला, एकच निर्णय मी घेतला. तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देता जो कोण आहे तो धनंजय मुंडे. मी नाव घेऊन सांगतोय, नाव घेऊन कोट करून सांगतोय, छत्रपती केव्हा कोट करत नाही तरी मी कोट घेऊन सांगतो, तो आश्रयदाता धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं. पण मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील, त्याला हकलपट्टी करतील. पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज, आणि ते सांगण्यासाठी मी इथं आलोय, आणि ते म्हणजे जर काय त्याला पालकमंत्रीपद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराणा बीडचं पालकत्व घेणार. आम्हाला दहशत चालत नाही.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार.
Chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.